जे मेथी, डिंक आणि जे काही इंग्रेडियंट घालून लाडू बनवले आहेत ना गुणकारी, ते रेडी झालेत, पाहू शकता. तर आवडली असेल ना ही रेसिपी तर नक्कीच आईसाठी एक लाईक करा, बरोबर नाही?
हो.
आणि तुम्ही सुद्धा ही डिश बनवा, रेसिपी बनवा, झटपट बनणारी रेसिपी आहे.
पहिल्यांदा आहे ओवा, शापा, हळसी, गूळ, खारीक, काजू, बदाम, सॉरी बदाम, काजू, मनुका. तूप हा फार मस्त गरम झालेले छानसा. त्याच्यात आता आपण असा डिंक घालायचा, एकदम जास्त पण नाही टाकायचा, थोडं थोडं टाकायचा, म्हणजे चांगला तो उफलतो असा. आता आपण हे बघा असा डिंक उकळून घ्यायचा आहे आणि तो असा हे केल्यावर असा तो तुटतो लगेच. हे बघा असा असं त्याला चांगला परतायचा आहे तुपामध्ये, असा फुटतो तो, मग ते दाताला हे नाही करत. काजू थोडे परतून घेऊया तुपामध्ये,
तुपामध्येच ना? ठीक आहे. तर आता काजू घातल्यात,
काजू नंतर बदाम.
बदाम सुद्धा घालायचे आहेत. तर पिशवीच्या साहाय्याने तुम्हाला आई दाखवते, या प्रकारे असे वळून घ्या गरमागरमच.
पाहू शकता आपण हे सर्व पदार्थ एक जीव केले आहेत. त्यांना असं मंद गॅसवर असं पूर्णपणे त्यांना मिक्स करायचं आहे आणि एक जीव करायचे त्यांना, आणि नंतर त्यांचे लाडू वळून घ्यायचे.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर मित्रांनो आज पुन्हा आई आहे आपल्याबरोबर. हाय आई, हाय कर आपल्या व्ह्युअर्सला.
हाय हाय.
मागची जी काळा मिऱ्याची जी आपण रेसिपी व्हिडिओ बनवली होती ना गुणकारी, तिला तुम्ही लोकांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, व्ह्यूज सुद्धा चांगले आहेत, कमेंट सुद्धा खूप चांगले आहेत. तर आईसाठी तुम्ही एवढं केलं, खूप मनापासून मला आनंद झाला की एखादी रेसिपी आपली व्हायरल होते. असंच प्रेम राहू द्या. तर आज पुन्हा आहे ना आई तुमच्यासाठी एक पौष्टिक आणि छान अशी डिश घेऊन आली आहे, ती सुद्धा गुणकारी डिश आहे. ती डिश कोणती आई?
मेथीचे लाडू.
मेथीचे लाडू, म्हणजे मेथी ड्रायफूट वगैरे घालून तयार केलेले हे लाडू आहेत. हे कधी खातात?
ते कधी म्हणजे थंडीच्या टायमाला, डिलिव्हरी झाल्यावर, अशा ऑपरेशन झाल्यावर, कधी असे कोणाला काही त्रास असतात कमरेचा वगैरे, हातपाय दुखत असले तर ते चांगले असतात खायसाठी. त्याच्यामुळे ते गुणकार ते सगळे ड्रायफ्रूट असतात त्याच्यात, सर्व ड्रायफ्रूट आपण मग घेऊन ते तयार करू आपण. ओवा, शापा सर्व हे पदार्थ घ्यायचे आहेत त्याच्यात.
तर हे जे लाडू आहेत ना, ड्रायफ्रूटचे मेथीचे लाडू थोडे कडू असतात पण शरीरासाठी खूप गुणकारी पौष्टिक आहे. कंबरदुखी, हाडदुखी, गुडघे, आपल्या गुडघ्यांच्या वाट्या असतात, त्यानंतर ऑपरेशन वगैरे झाला, डिलिव्हरी झाला, आजारपणातनं जो कोणी बाहेर येतोय, कमजोरी आहे, त्यांच्यासाठी खूप अशी डिश आहे, खूप छान टेस्टी अशी डिश आहे ड्रायफ्रूटचे लाडू. तर ते आज आपल्याला आई बनवून दाखवणार आहे. तर आशा करतो का ही सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर आवडली असेल ना तर सुरुवातीलाच सांगतो, आईसाठी एक लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आहे ना कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत ते हे जे ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी मेथीचे ते पाहून घेऊया आणि आईकडनं जाणून घेऊया, बरोबर नाही?
हो.
तर चला साहित्य जाणून घेऊ आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो हे ड्रायफ्रूटचे लाडू.
धन्यवाद मित्रांनो. जी मी मिऱ्याची चटणी तुम्हाला करून दाखवली होती ती तुम्ही सर्वांनी खूप मनापासून बघितली आणि खूप तिला लाईक सबस्क्राईब केले तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मी धन्यवाद करतो. आणि याच्यापुढे जे मी रेसिपी बनवीन त्याला पण अशीच तुम्ही पहा आणि त्याला पण असे सबस्क्राईब नाही लाईक करा. आता मी तुम्हाला एक गुणकारी मेथीचे लाडू ही तुम्हाला डिश बनवून दाखवते. ती कशामुळे चांगली असते शरीरासाठी, गुणकारी औषधी आहे ती, ती तुम्हाला मी बनवून दाखवते. ते साहित्य तुम्ही सर्व जाणून घ्या. चला मित्रांनो, मी मी तुम्हाला आता हे सर्व साहित्य आहे, ते साहित्य तुम्ही जाणून घ्या काय काय साहित्य आहे. पहिल्यांदा आहे ओवा, शापा, हळसी, गूळ, खारीक, काजू, बदाम सॉरी बदाम, काजू, मनुका, खोबरा, हलीम, मेथी, डिंक, तूप, चारोळी, खसखस, विलायची, जायफळ, मीठ. आता मी तुम्हाला दाखवली क्वांटिटी, ही मी कमी क्वांटिटी दाखवतो, तुम्हाला आवश्यकता असेल तेवढी क्वांटिटी बनवू शकता आपण. आता चला आपण रेसिपीची सुरुवात करूया. साहित्य मी तुम्हाला दाखवले आहेत ना, ते आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. ते पण कोणते कोणते आहे ते सर्वच नाही वाटायचे, जे कोणते कोणते वाटायचे ते तुम्हाला मी दाखवते.
तर सर्वात अगोदर काय काय वाटायचं आहे आपल्याला?
ओवा, हां ओवा वाटून घ्यायचा, शापा, हळसी, खारीक, मेथी आणि हळीम, खोबरा आणि नाही काय आणि हे तळून घ्यायचे, डिंक तळून घ्यायचा,
ओवा वाटून घ्यायचा आहे का? त्यानंतर त्यानंतर अळशी आणि खारीक, मेथी, हळीम, खोबरा. भाजायचं काहीच नाही ना याच्यात? ठीक आहे. तर सर्वात अगोदर ओवा, शापा, अळशी आणि खोबरा आणि हे काय हळीम आणि मेथी यांना मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे ना?
मेथी बारीक करायची. आणि हे सर्व पदार्थ आहेत ना, काजू, बदाम, मनुका, चारोळी, खसखस हे सर्व तुपावर गरम करायचे, त्यांना
ठीक आहे. तर मग आता सर्वात अगोदर मिक्सरला आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची.
पावडर करून घ्यायची झटपट, भाजायचं नाही काय नाही, खाली वाटून घ्यायचे आणि मग तुपात त्यांना हे करायचं, गुळात तुपात करायचं.
म्हणजे झटपट अशी बनणारी रेसिपी आहे, काय भाजायचं नाही, तळायचं नाही.
पाहू शकता तुम्हाला आता मी जे पदार्थ दाखवले ते ते पूर्ण आता मी मिक्सर जारला वाटून घेतलेले आहेत बारीक. ही ओवा आहे, शापा, हळशी, गूळ आणि खारीक, मेथी, हलीम आणि खोबरा हे पदार्थ मी सर्व वाटून घेतलेले आहेत. आणि मनुका आणि गूळ कापून घेतला. आता हा डिंक आहे त्याला तळून घ्यायचा.
तर मित्रांनो आईने हे जे काय सांगितलं ना ते दाखवत बसलो नाहीये मी, कारण तेच तेच जर पुन्हा दाखवायचं मिक्सर जारला कसं करायचं कसं वाटायचं तर व्हिडिओ खूप मोठे होतात आणि व्हिडिओ बघण्याचा जो आनंद इंटरेस्ट आहे ना तो निघून जातो, बरोबर नाही?
हो.
म्हणून न दाखवता ना डायरेक्ट हे संपूर्ण पदार्थ आहेत ना आईने मिक्सर जारला वाटून घेतले आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत शेअर केले. तर पुन्हा एकदा सांगते आई, इथे सर्वात अगोदर काय ओवा आहे, शापा आहे, आळसी आहे, गूळ आहे, मनुके,
ओवा आहे, शापा, हळशी, गूळ, मनुका, काजू, बदाम, खारीक, डिंक, मेथी, हळीम, खोबरा, मीठ, जायफळ, विलायची, खसखस आणि चारोळी, तूप.
हा डिंक आहे, तूप. तर हे ज्या वस्तू आहेत ना, हे जे आपण बनवतोय लाडू ड्रायफूट डिंकाचे, मेथीचे, ते खूप गुणकारी आहेत आणि लोक कसं विसरत चालले आहेत ना, बरोबर नाही?
हो.
तर या गोष्टी तुम्ही सुद्धा बनवा म्हणून ते एकदा पुन्हा रिपीट केलं आईने, कारण ज्यांना कोणा समजलं नसेल ना त्यांच्यासाठी पुन्हा आईने एकदा सांगितलंय. तर आता सर्वात अगोदर काय करायचं आहे,
आता सर्वात अगोदर आपण अगोदर डिंक तळून घ्यायचा.
डिंक तळून घ्यायचा आहे ना. तर चला मित्रांनो डिंक वगैरे तळून घेऊया आणि पुढची प्रोसेस करून झटपट तुम्हाला लाडू बनवून दाखवतो.
हां, सर्वात अगोदर आता आपण घेतला एक पातेळा, त्याला आता गॅसवर ठेवलं, गॅस ऑन करून त्याला गरम करू जरा आणि मग त्याच्यात तूप घालूया.
तर तूप किती घालायचं आहे आपल्याला एक अंदाजे?
तूप आता आपला जसा डिंक जेवढा आहे तेवढा फ्राय करायचा, डिंकाला तळायचा आहे, त्याला तळून घ्यायचा डिंक. त्याच्यानंतर थोडे काजू, बदाम, मनुका ते सर्व तळून घ्यायचे. ते पण सहा चम्मच टाकले मी.
सहा चम्मच तुपाचे घातल्यात, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घाला. ॲक्च्युली आम्ही हे जास्त बनवतोय पण ही रेसिपी शूट करण्यासाठी थोडं थोडं प्रमाण आणलंय ना, बरोबर ना?
हो
घरी कमीत कमी आहे ना एक दोन ते तीन किलोची क्वांटिटी बनवतोय, म्हणजे खारीक वगैरे एक किलो खारीक आहेत आणि अजून ते सर्व इंग्रेडियंट साहित्य पकडून दोन तीन किलो होतीलच ना.
हो हो
पण हे आपण रेसिपी आपल्या इथे शूट करतोय म्हणून हे कमी क्वांटिटीत तुम्हाला एक बनवून दाखवले आईची आजची रेसिपी. ज्या जुन्या रेसिपी परंपरा त्या आपल्या बंद होत चालल्या आहेत, तर हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपला तूप तर गरम झालाय नाही?
हां, तूप छान गरम होऊन द्यायचा, म्हणजे डिंक असा उफळतो त्याच्यात. तुपाला आपण असं पूर्ण म्हणजे कडक झाला पाहिजे असा गरम एकदम. त्याच्यात आपण डिंक टाकला म्हणजे तो असा वर उफळला पाहिजे आणि चांगला डिंक उफळला तर तो चांगला चवीला लागते, नाही तर दातामध्ये अटकला का तो कडक कडक लागते लाडू खायला.
तर ऐकलात ना मित्रांनो, जो तो पण तूप वापरलाय ना त्याला खूप छान असा कडकडीत गरम करायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण तो डिंक घालू ना, तर दाखवा एक एक डिंकाचा एक टाकून, जेव्हा असा आपण हा डिंक घालू ना तर पाहू शकता अजून आपला तूप गरम झाला नाही, असा फ्राय झाला पाहिजे, वर आला पाहिजे.
अजून झाला नाही, अजून गरम नाही झाला.
जसे आपण साबुदाणे तळतो ना त्या प्रकारे हा जो डिंक आहे ना तो सुद्धा छान असा वर आला पाहिजे, बरोबर ना?
हो.
तर चला तुपाला गरम करून घेऊ आणि मग नंतर डिंक वगैरे भाजून घेऊ.
पाहू शकता आता आपला तूप हा फार मस्त गरम झालेले छानसा. त्याच्यात आता आपण हे असा डिंक घालायचा, एकदम जास्त पण नाही टाकायचा, थोडा थोडा टाकायचा, म्हणजे चांगला तो उफलतो असा. हा बघा,
तर याला आपल्याला चांगला उफलवून घ्यायचं आहे ना,
हा उकळून घ्यायचा म्हणजे तो दाताला चिटकत नाही असा.
चिटकत नाही.
डिंक म्हणजे तो चिटकणारी वस्तू आहे अशी ती, ती दा कच्चा भाजला तर तो दाताला चिटकतो, मग तो खायला टेस्ट लागत नाही असं आहे.
तर किती मिनिटं भाजायचं आहे डिंक?
थोडा उफले भरण्याचा आपल्याला लालसर, हा असा नंतर काढून घ्यायचं.
लालसर होईपर्यंत म्हणजे, आणि नंतर काढून घ्यायचं आणि पुढचे साहित्य भाजायचे.
हो
तर चला मग डिंक भाजून घेऊया.
हां शकता आता आपण हे बघा असा डिंक उकळून घ्यायचा आहे आणि तो असा हे केल्यावर असा तो तुटतो लगेच. हे बघा अशा असं त्याला चांगला परतायचा आहे तुपामध्ये, असा फुटतो तो, मग ते दाताला हे नाही करत.
आता याच्या पुढे काय करायचं आहे?
तर याच्या पुढे काजू थोडे परतून घेऊया तुपामध्ये.
तुपामध्येच ना? ठीक आहे. तर आता काजू घातल्यात,
काजू नंतर बदाम,
बदाम सुद्धा घालायचे आहेत, तूप वगैरे घालायचे नाही ना आता.
नाही तूप नाही वगैरे आता, चारोळी,
त्यानंतर हे काय आहे, चारोळी आहे,
मनुका,
त्यानंतर मनुका सुद्धा घालायचे आणि यांना
सर्व पदार्थ म्हणजे त्याच्यात आता परतून घ्यायचे तुपामध्ये. हे खारीक आहे, पावडर बनवली ती,
खारीकची पावडर बनवली. त्यानंतर
खसखस आहे,
खसखस घातली आहे,
विलायची,
विलायची पूड घातली आहे,
जायफळ,
जायफळ घातलाय,
खोबरा
खोबऱ्याचा किस, त्यानंतर
आणि मीठ घालूया चवीन. थोडासा मीठ टाकायचा, जास्त नाही, चिमूटभर मीठ टाकायचं.
चिमूटभर. ठीक आहे. आता तूप वगैरे घालायचंय का?
नाही आता हे तूप वगैरे काय नाही घालायचं, ते नंतर लाडू बनवताना गुळाचा पाक करा, त्याच्यात तूप टाकायचं. आता हे असेच तुपामध्ये त्यांना भाजून घ्यायचे पूर्ण साहित्य.
छान असा सुगंध येईपर्यंत तुपाचा असा भाजायचे, परतायचे ना, म्हणजे एकदम झटपट आणि सोपी डिश आहे, रेसिपी आहे ही.
हां सोपे.
फक्त एक बनवता आलं पाहिजे प्रत्येकाला, प्रत्येकाला जमत नाहीये, बरोबर नाही, म्हणून हे विसरत चाललंय.
हो, प्रत्येक प्रत्येक जण जमत नाही या रेसिपी अशा आहे. म्हणजे लाडू वगैरे जुन्या लोकी बनवतात जास्त. आता नवीनच्या पिढीला तर काय असे लाडू बिडू बनवायचे बोलत त्यांना नाही, त्यांना काय असं जरा हॉटेलमध्ये भेटतात ना, त्या हॉटेलमध्ये आणून खातात, बनवत बसत नाही कोणी, असं आहे ना. हे बघा आपले छान छानपैकी आपले झालेले जात हे भाजून, त्यांना पण काढून घेऊया.
हे बघा आपले ड्रायफूट आणि डिंक खूप छान असा मस्त भाजून घेतला आपण तुपात. आता पुन्हा आपण त्याच पातेल्यात गूळ आणि तूप घालून त्याचं मिश्रण करायचं. त्याच्यानंतर हे साहित्य सर्व टाकायचे त्याच्यात.
तर सर्वात अगोदर काय करायचे, पातेल्यामध्ये पुन्हा टाकायचे.
सर्वात अगोदर थोडा तूप टाकायचं.
क्वांटिटी पहा, अगोदर सहा चम्मच घातले होते, आता किती घालायचे ताई?
आता तीन चम्मच टाकले.
तीन चम्मच टाकले.
यांना या वस्तीला तूपच जास्त लागतो.
तुपाचा एक छान असा स्वाद येतो ना.
हां,
मग आता तूप आपला गरम झाल्यावर काय करायचं, सर्व
तूप गरम झाल्यावर गूळ टाकायचं त्याच्यात.
गूळ हा जो बारीक कापून घेतला तो आणि याचा पाक बनवायचा.
हां, पाक बनवायचा याचा. बघा, पाहू शकता आता आपला गुळाचा पाक असा छानसा वर आलेला आहे. हा बघा असा मस्तपैकी त्याला बुरबुर आल्या त्याच्या वर आलेले आहे.
जे पाकात रूपांतर घेतलाय, जो आपण तुपात पाक घातला होता तो आता काय करायचं या स्टेजवर, हे काय आहे, शापा भाजलेल्या वाटलेल्या म्हणजे, आणि त्यानंतर ओवा आहे, त्यानंतर अळसी आहे, त्यानंतर हे काय आहे, हळीम आहे, त्यानंतर मेथी आहे,
तर याच्या हां आता आपण शाप ते शापा, ओवा, हळसी, हे हळीम, हां, आणि हा मेथ्या. हां, आता हा आपला ह्यो ड्रायफूट
ड्रायफूट आणि
ड्रायफूट आणि ते हे टाक डिंक,
डिंक तो आपण भाजून घेतलेला तुपात.
हां भाजून घेतलेला फक्त.
बस आता यांना फक्त एक जीव करायचे आणि रेडी होतात.
हा एक जीव करायचा, लाडू बोलून झटपट हां, सुंदर स्वादिष्ट खाण्यात.
म्हणजे झटपट बनणारी रेसिपी आहे, गुणकारी औषधी असे आणि खाण्यास सुंदर स्वादिष्ट असे. ठीक आहे, तर आता यांना काय करायचं, फक्त एक जीव करून घ्यायचं बस, बाकी काहीच नाही करायचं,
आता एक जीव करायचं त्यांना सर्वांना. हो, कायच नाही की काहीच नाही करायचं. असं एक जीव करून घ्यायचे आणि त्यांचे लाडू बनवून घ्यायचे. पाहू शकता आपण हे सर्व पदार्थ एक जीव केले आहेत. त्यांना असं मंद गॅसवर असं पूर्णपणे त्यांना मिक्स करायचं आहे आणि एक जीव करायचे त्यांना आणि नंतर त्यांचे लाडू वडून घ्यायचे.
बस बाकी काहीच नाही ना.
काहीच नाही बाकी, सोपी पद्धत.
एकदम इझी सोपी पद्धत आहे. आता तूप वगैरे कमी नाही वाटत आहे ना, बस एवढंच.
नाही नाही तूप वगैरे काही नाही कमी वाटत, मस्त झालेत बघा. आता हे लाडू बनवायला पण चांगले वाटतील.
ठीक, तर आता यांना काय करायचं, अजून एक दहा पंधरा मिनिटं भाजायचे असं,
आता यांना काय नाही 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 दहा पंधरा मिनटं नाही, आता हे पाच मिनटात त्यांना काढू शकता आपण.
बस झालंय का रेडी?
झाले आता पूर्ण झाले सर्व आपण भाजून वगैरे घेतलं आता तुपामध्ये, ह्याच्यात सर्व हे करून घेतलं आता ना. त्याच्यानंतर त्यांना खाली गुळाच्या पाकात आणि तुपातच खाली एक जीव करायचं होता.
ठीक आहे, तर मित्रांनो पुन्हा एकदा बघा कशा प्रकारे आईने संपूर्ण इंग्रेडियंट घालून हे जो बॅटर आहे ना त्याला तुपामध्ये छान असा भाजून घेतलाय आणि रेडी झालाय ना आता हा रेडी झाला तर चला एका थाळीमध्ये डिश आउट करूया आणि पटकन आई तुम्हाला बनवून दाखवेल डिंक आणि काय ड्रायफूट आणि मेथीचे लाडू, कडू लाडू ना, गुणकारी असे.
तर रेडी झाले आता. ड्रायफूट मेथीचे लाडू, कडू लाडू, गुणकारी औषधी लाडू.
ठीक आहे, तर चालेल, चला मग याला डिश आउट करून घेऊया.
पाहू शकता आता आपण हा बॅटर सर्व मिक्स केलेला तो एका याच्यात आपण काढून घेतलेला आहे परातीमध्ये. आता ते आपण गरम गरम वळू शकता. गरम गरम असतं त्याच्यामुळे आपण पिशवी घेतली तरी चालेल वळायला, हात भाजतो त्याच्यामुळे. असा पिशवीवर वळा तरी पण चालेल.
गरम गरमच यांना वळायचे आहेत गाई.
हां, गरम गरमच वळायचे त्यांना. जर थंडा झाला तर पुन्हा गरम करू शकतो आपण, पण ते जेवढे पाहिजे तेवढे गरमच वळतात.
तर पिशवीच्या साहाय्याने तुम्हाला आई दाखवते या प्रकारे असे वळून घ्या गरमागरमच, कारण हात भाजतात, थोडी मेहनत आहे पण गुणकारी औषधी अशा आहेत ना.
हम्म, गुणकार औषधे आहेत हे बघा असे,
वारंवार तुम्हाला सांगतो कारण ह्या रेसिपी आहेत ना आपले आई आजी तेच दाखवतील. तर या प्रकारे पाहू शकता खूप सुंदर छान असा पहिलाच लाडू बनवला आहे, पाहू शकता.
हे बघा.
चला याला एका डिश मध्ये काढून घेऊया आणि झटपट संपूर्ण लाडू वळून झाले ना तर तुम्हाला पुन्हा भेटतो. आणि छोटीशीच रेसिपी आहे पण खूप सुंदर छान आहे नाही.
हो
तर चला पटकन आहेत ना जेवढे लाडू आहेत तेवढे पाहू शकता आई वळते पटापट. तर तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप बनवा, आईला सांगा तुमच्या आणि बनवून घ्या. आईला, आपल्या मिसेसला, बहिणीला, कोणालाही सांगा ज्यांना जमेल त्यांना. आणि नाही जमलं तर या प्रकारचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहतो, टाकत राहतोय, तर नक्की व्हिडिओ बघा आणि बनवा, बरोबर.
हो,
तर आवडली असेल ना तर आईसाठी एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर चला पटकन आहेत ना जेवढे पण लाडू आहेत ना ते बनवून घेऊया. काय बोलायचं आहे तुला?
नाही काय नाही आता बोलायचं आहे. धन्यवाद. अशीच रेसिपीला आमच्या तुम्ही सबस्क्राईब करत जा चॅनलला, आणि आवडले असेल तर तुम्ही पुन्हा तुमची रिक्वेस्ट असेल तर मी पुन्हा बनवून दाखवेन तुम्हाला.
हा, तर नक्की कमेंटद्वारे सांगा तुम्हाला जर अशा जुन्या काय रेसिपी बघायच्या असतील, बनवायच्या असतील तर लवकरात लवकर आईसोबत पुन्हा एक नवीन अशी डिश घेऊन येणार आहे. त्याचं नाव आता मी रिव्ह्यू करणार नाही, एक थोड्या दिवसात आहे ना एक नवीन अशी डिश तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईल, कारण व्हिडिओ शेड्यूलला लावलेले असतात एक दिवसात दोन दिवसात, मागे मी तुम्हाला बोललो होतो. तर चला पटापट येत ना हे लाडू आहेत ना वळून घेऊया. सो फायनली मित्रांनो आईची आजची जी रेसिपी होती ना आपण बघितली स्टेप बाय स्टेप, जे मेथी डिंक आणि जे काही इंग्रेडियंट घालून लाडू बनवले आहेत ना गुणकारी, ते रेडी झालेत, पाहू शकता.
तर आवडली असेल ना ही रेसिपी तर नक्कीच आईसाठी एक लाईक करा, बरोबर नाही?
हो.
आणि तुम्ही सुद्धा ही डिश बनवा, रेसिपी बनवा. झटपट बनणारी रेसिपी आहे. थोडे इंग्रेडिएंट वेगवेगळे प्रकारचे आहेत, ज्याच्यात शेपा आहेत, ओवा आहेत, म्हणजे सर्व गुणकारी आहेत, आलसी आहे, गूळ खोबरा वगैरे घालून, विलायची जायफळ घालून तयार केलेली ही डिश आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडली असेल तर आईसाठी एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोणती तरी छान रेसिपी आहे ना आई तुमच्यासाठी घेऊन येईल, सरप्राईज येते, मी आता सांगणार नाही आहेत, नक्कीच घेऊन येईन, बरोबर आई?
हो.
तर चला एक आईसाठी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये आईने तुम्हाला ड्रायफूट आणि मेथीचे म्हणजे कडू लाडू कशा प्रकारे बनवले आहेत आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत नाही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. गुणकारी औषधी असे लाडू म्हटले तरी चालेल, बरोबर नाही?
हो.
तर नक्की एकदा तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, व्हिडिओ पॉज करून बघा जर समजत नसेल तर, आणि जर समजलंच नाही तर कमेंट करा, कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या, मी नक्की उत्तर देईन. आणि कसं वाटलं ना हे जे आपण लाडू बनवल्यात आयुर्वेदिक गुणकारी लाडू, ते नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि आवडलं असेल तर आईसाठी नक्कीच एक लाईक करा. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत. हॉटेलवर तर हे सर्व भेटतातच, पण एक घरी बनवल्याची आनंद मजाच वेगळी ना, बरोबर ना?
हो, हो.
आणि थोडा खर्च होतो पण खूप सारी क्वांटिटीत ही लाडू बनतात, थोडी मेहनत लागते, पण सुंदर छान असे लाडू आहेत, बरोबर ना?
हो.
तर आवडला असेल तर नक्कीच आईसाठी एक लाईक करा, मित्रमंडळींसोबत शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.